कुंडीमध्ये दोन तीनदा बिया रोवल्या होत्या गोकर्णाच्या, पर्पल कलरचा, आणि फायनली असा हा बघा किती मस्त वेल आला आहे आणि फुलं पण यायला लागली आहेत छान. आज माझ्याकडे ग्रीन टी नाही आहे, संपलेलं आहे माझं. तर म्हटलं काय करू, तर माझं तेजूने मला आयडिया दिली. ही फुलं होती माझ्याकडे गोकर्णाची झाडावर आलेली आणि मी मला वाटलं होतं आधी की चार फुलं असतील, तर म्हटलं आज आपण हेच ब्लू टी करून पिऊयात, कारण त्याचे आजकाल महत्त्व आपल्याला खूप माहिती आहे. आणि मग तुळशीची पानं तोडली थोडी आणि ती आता मी अशी त्याचा चहा करून पिणार आहे. बघू कसं काय वाटतंय लागतंय ते नक्की तुमच्याबरोबर शेअर करेन. आता ही दोनच फुलं आहेत, तर तो रंग उतरतोय की नाही त्याच्यात माहिती नाही, पण बघते. हे आता उकळलं, पाणी उकळल्यावर हे टाकलं आहे, आता ते झाकून ठेवते. ओ वाव, किती मस्त रंग आलाय. तुळशीचा तर वास खूप छान येतोय. मला वाटतं गोकर्णाचा तसं वास वगैरे नसणार, त्याचे फक्त जे पौष्टिक गुणधर्म आहे तेच महत्त्वाचे आहेत. चलो अभी पीते है चाय, ब्लू टी. हे बघा किती मस्त कलर आलाय. एक सिप मारून बघते. हां, छान लागतोय. अर्थात तुळशीचा तर स्वाद छानच आहे आणि चव लागण्यापेक्षा आता आपल्याकडे ग्रीन टी नाही आहे आणि हे काहीतरी पौष्टिक आणि भन्नाट असं प्यायला मिळतं आहे, त्याचा आनंद घेऊयात. संजूचा डबा भरला आहे, दोन चपात्या, वांगं, बटाटा, कांदा, आलं, लसूण, त्याच्यानंतर भरपूर सारं कोथिंबीर, कढीपत्ता, धन्या जिऱ्याची पावडर घालून ही माझी हुकमी भाजी केलेली आहे मी आज. आणि ती काय संजू नेहमी म्हणतो की अगदी डोळे बंद करून बनवलीस तू तरी ही भाजी तुझी छानच होणार. ये आज काहीतरी रिच ब्रेकफास्ट करावा असा विचार करून प्रोटीन पावडर मिक्सरमध्ये दोन चमचे घातली, त्याच्यानंतर रात्री सोक केलेले बदाम आणि अक्रोड, त्याच्यानंतर एक केळं आणि एक ग्लास पाणी घालणार त्याच्यात आणि बर्फाचे तुकडे दोन क टाकून मस्त मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेणार. सोक केलेलं हे जे पाणी आहे ना ते मी सकाळी झाडांना घालते, तुळशीला आणि गोकर्णाचं झाड आहे त्याला थोडं थोडं विभागून, की त्यांना पण काहीतरी मस्तपैकी असं पौष्टिक मिळणं हाच उद्देश असतो. रोज नुसतेच ड्रायफ्रूट्स कचा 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 काव चावून खाते, पण आज वाटलं की चला काहीतरी वेगळं करावं म्हणून हे असं केलं आहे. बघा किती छान दिसते आणि चवीला पण मस्त एकदम भन्नाट झालं आहे. त्याबरोबर रोज मी सकाळी बॉईल दोन अंडी घेते आणि तेजूने सांगितलं होतं की फक्त बारा मिनटंच अंडी उकडवायची आणि त्याच्यामुळे ना ते आत आपण अंडं उकडवलं की बघा कसं हिरवट असा रंग येतो ना, येल्लो भाग आणि व्हाईट भागाच्या इथे तो येत नाही. आणि इतकं छान लुसलुशीत आणि मस्त काय म्हणतात ना बॉईल होतं ते आणि त्यामुळे टेस्ट पण छान लागते. आणि हे बघा माझं हे रिच ड्रिंक काहीतरी. आणि असा माझा हा आजचा नाश्ता असणार आहे. रोज काही मी हे असं बनवत नाही, पण कधीतरी असं वाटतं काहीतरी वेगळं खावं प्यावं, तर तेव्हा मग मी हे असं रिच ड्रिंक करत असते. माझ्यासाठी ही नागलीची गरम गरम भाकरी केली आणि त्याच तव्यावर ही भाजी पण परतून घेतली, परत थोडीशी गरम केली म्हणजे. आणि एक वाटी मस्तपैकी घरचं दही. डायटिंग चालू केल्यापासून मी माझ्या जेवणात दही रेग्युलर ठेवते, त्याच्यामुळे आता उन्हाळ्यासारख्या सीझनमध्ये थंडावा पण येतो आणि पोट मस्त भरतं. हाय, हॅलो, नमस्कार. प्रिया पारकर Hitguj तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज खूप दिवसांनी आपण भेटतोय, काही ना काही कारणामुळे मी व्हिडिओ नाही करू शकली. चला हरकत नाही, आज भेटतोय. कसे तुम्ही सगळे? मस्त आहात ना? आणि स्वतःला आवडतायत तसंच जगतायत ना? Very good. आजची माझी दिनचर्या मी तुम्हाला दाखवली आणि त्याच्यात मेन अट्रॅक्शन होतं ब्लू टी आणि गोकर्णाच्या फुलांचा जो चहा तो. यूट्यूबवर पण खूप व्हिडिओ येतात त्या संदर्भात, त्यामुळे आपल्याला त्या ब्लू टीचं महत्त्व माहिती आहे. म्हणून कधीतरी आपण आपलं ना साधं सिंपल जगायचं की एखादी गोष्ट आपल्याकडे आहे ती आयुर्वेदिकदृष्ट्या किंवा बेनिफिशियली आहे, तिचे महत्त्व छान आहे, तर ते आपलं घ्यायचं मस्तपैकी, ते त्याचे फायदे मिळाल्याचा आनंद घ्यायचा आणि ती गोष्ट एन्जॉय करायची, बस. हे एक माझा फंडा आहे, त्यामुळे मी ती गोष्ट तुमच्याबरोबर शेअर केली. तुम्हाला पण असं नक्की वाटतं का सांगा की फार कुठल्या गोष्टीचे काय म्हणतो ना आपण उहापोह किंवा कायदे कानून न बघता की हां एखादी गोष्ट चांगली आहे, पौष्टिक आहे आपल्याला किंवा कोणाला त्यामुळे त्रास नाही होणार आहे, ती करावी आणि आयुष्यात मस्तपैकी जगावं. आता महत्त्वाचा मुद्दा, राऊ नास इनामदार यांची ही ऐतिहासिक कादंबरी आहे आणि त्याच्यात लास्ट पेजवर काय लिहिले ते मी तुम्हाला वाचून दाखवते. तुमच्यासारख्या तुफानाशी संबंध आलाय आमचा, या तुफानात ही मस्तानी एखाद्या पाचोळ्यासारखी उडून तर जाणार नाही ना, अशी भीती वाटते. तुला आम्ही जवळ केलंय मस्तानी, आता साक्षात मृत्यू जरी तुला आमच्यापासून दूर करू पाहिल तर त्याला प्रथम आमच्याशी मुकाबला करायला लागेल.
हिंदुस्थानभर आपल्या सत्तेची जरब बसवणाऱ्या थोरल्या बाजीराव पेशव्यांचं अवघं आयुष्यच रोमहर्षक प्रसंगांनी भरलेलं आणि कर्तव्यानं भारलेलं. मुलायम सूर आणि असामान्य सौंदर्याचा वारसा लाभलेल्या यवनी कल कलावती मस्तानीवर पेशव्यांची मुहब्बत जडली आणि संघर्षाचा वणवास पेटला. इतिहासात अजरामर झालेली लोकविलक्षण भावकथा. हे बघा, अशी जाडी जुडी कादंबरी. अर्थात पेपर पण त्यांनी खूप चांगला वापरला आहे, जाडा, आणि जवळजवळ चारशे त्र्याऐंशी पानांची ही कादंबरी आहे. खूप सुंदर आहे. राऊ आणि मस्तानी, थोरले बाजीराव पेशव्यांवरची ही कादंबरी असली तरी लेखकाने बाजीराव पेशवे राऊ यांनी आपल्या आयुष्यात कशा कशा काय काय लढाया जिंकल्या, लढले, जिंकले, त्याच्यानंतर त्यांना त्याच्यासाठी मिळालेल्या शाबासकी, मानसन्मान, त्यांनी आपल्या आयुष्यात किती काय महान कार्य की कर्तृत्व केलंय हे पण अतिशय सुंदर पद्धतीने सांगितलंय. त्याचबरोबर त्यांचं कुटुंब, आई, भाऊ, त्याच्यानंतर बायको, मुलं आणि त्यांच्याबरोबर काम करणारी लोकं सगळे यांच्याबरोबर यांच्याबद्दल पण व्यवस्थित माहिती आहे. तसेच त्यांचं राहणीमान आहे, वाडे, महाल यांच्याबद्दल पण खूप व्यवस्थित माहिती दिलेली आहे. त्यानंतर मुख्य विषय म्हणजे मस्तानी आणि राऊंची भेट कशी झाली, ती कशा पद्धतीने त्यांनी वाढवली किंवा त्याच्या बाबतीत त्यांनी काय काळजी घेतली म्हणा, किंवा दोघांनी एकमेकांवर कसं अफाट प्रेम केलं आणि त्यासाठी खूप अडथळे त्यांना आले आणि त्यांनी ते कसे पार केले, ह्या बाबतीतही फार छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण त्या अगदी छान आपण म्हणतो ना की रोमहर्षक वाटणाऱ्या अशा खूप छान पद्धतीने ते मांडलेलं आहे. आणि शेवटी असा प्रसंग झाला की त्यांचं राजकीय क्षेत्र किंवा त्यांचं जे कर्तृत्व होतं, त्यांचा जो मान सन्मान होता, त्या दृष्टीने म्हणजे त्या सगळ्या गोष्टींना मस्तानी आणि राऊंचं प्रेम हे अमान्य होतं. कारण त्यांनी ते प्रेम काय म्हणतात ना खूप जगजाहीर केलं होतं आणि त्या पद्धतीने ते वागत होते, तर ते समाजाला नको होतं. त्यामुळे त्यांच्याच लोकांनी त्यांच्याकडून शपथ घेतली की तुम्ही मस्तानीला भेटायचं नाही आणि त्यांच्या त्यांनाही त्या गोष्टी मान्य नव्हत्या, परंतु आपल्याबरोबर इतकी वर्ष काम केलेली आपली जी लोकं आहेत त्यांनी आपल्याला अशी असं इच्छा दर्शवली, आपल्याकडून काहीतरी वचन घेत आहेत, ते त्यांनी पाळायचा प्रयत्न केला. पण तेच होतं की त्यांना शेवटपर्यंत ही सल होती की मी माझं कर्तव्य खूप छान पद्धतीने पार पाडलं, माझी सगळी कामं म्हणा किंवा राजकीय असू दे, सामाजिक, घरच्या स सगळ्याच गोष्टी, बारीक सारीक गोष्टीपर्यंत मी खूप छान निभावल्या. तर माझी ही जी गोष्ट आहे, मस्तानीवर माझं प्रेम आहे आणि तिच्याबरोबर जे मी जगतोय वागतोय तर त्याला मान्यता द्या. परंतु समाज, त्यांच्या फॅ कुट कुटुंबाची मेंबर्स, त्याच्यानंतर त्यांच्याबरोबर काम करणारी लोकं, त्यांना मदत करणारी लोकं, त्यांना प्रोत्साहन देणारी, त्यांना आशीर्वाद देणारे, सतत त्यांच्या पाठीशी उभी असणारे, सगळ्यांना हे अमान्य होतं. त्यामुळे त्यानुसार शेवटी राऊंनी मस्तानीला सोडलं. परंतु लेखकाने ह्याच्यात असा उल्लेख केलेला आहे की एवढा सुंदर राजबिंडा, शरीरयष्टी छान असलेला माणूस शेवटी आपल्या प्रेमाखातर कशी त्याची शारीरिक आणि मानसिक परिस्थिती झाली आणि एक प्रकारे मृत्यूलाच ते आहारी गेले. म्हणजे तब्येत बिघडल्यानंतर औषधोपचार न घेणं, कारण त्यांना माहिती होतं माझं उपचार औषध हे फक्त मस्तानी आहे आणि ती मला काही भेटू शकत नाही आहे. त्यामुळे त्यांनी औषध पाण्याकडे दुर्लक्ष केलं आणि त्यांचा अंत कसा झाला आणि त्याच्यानंतर त्यांच्या कुटुंबावर कसे प्रसंग किंवा मान म्हणजे मानसिक प्रसंग कसे आले जेव्हा राऊ मस्तानीबरोबर होते तेव्हा पण आणि त्यांच्या निधनानंतर पण, हे सगळं फार व्यवस्थित लेखकाने ह्याच्यात मांडणी केली आहे. त्यामुळे खूप गोष्टी छान आणि विस्तृत पद्धतीने समजल्या. ही कादंबरी मी वाचली, मला खरंच खूप आवडली. तुम्ही पण वाचली नसेल तर नक्की वाचा. आणि या वाचण्यातून आपल्याला खरंच जे काही बोध घेण्यासारखे असतात, जे काही आपल्या बुद्धीनुसार आपल्याला शिकण्यासारख्या गोष्टी असतात त्या नक्की शिकाव्यात. चला, आज आता इथेच थांबते. परत लवकर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःला आवडेल तसं जगा. बाय.